श्री स्वामी समर्थ. आज तुमच्याबरोबर एकाच वाटणापासून कारल्याच्या दोन रेसिपी शेअर करते. इथे मी कारली घेतली आहेत, त्याचबरोबर शेंगदाणे भाजलेले घेतले आहेत, खोबरंसुद्धा भाजते. खोबरं भाजताना बडीशेप, धने, जिरे आणि तीळ घातलेले आहेत, ते सुद्धा खरपूस भाजून घेते खोबऱ्याबरोबर. त्यानंतर कारली घेतलेली आहेत आणि ती पाण्यामध्ये उकडत ठेवल्यात, त्यामध्ये मीठ आणि हळद घातले थोडं थोडं. त्यानंतर वाटण आहे अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि हे भाजलेले आहेत. शेंगदाणे मी वेगळे वाटून घेतले अगोदरच. त्याबरोबर आता खोबऱ्याचं वाटण करते, त्यामध्ये अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर घालून बिना पाणी घालून, म्हणजे पाणी अजिबात नाही घालायचं आणि बारीक वाटून घ्यायचं. त्यानंतर कढईमध्ये तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये आपलं जे वाटण आहे ते घातले, छान परतले आणि त्याचबरोबर शेंगदाण्याचा कूट साधारण अर्धी वाटी भरून घातलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद, मीठ, गरम मसाला आणि आमचा आगरी मसाला घालून घेतलेला आहे. तिखटाप्रमाणे मिरचीसुद्धा वापरले, त्यामुळे खरपूस भाजून घ्यायचं आणि त्यानंतर भाजून झाल्यावर आपले इथे कारली उकडलेली आहेत, कारल्यांना काढून घेते मी पाण्यातनं आणि त्याचबरोबर कट मारते मधनं कारल्याचा आणि त्याच्यातनं बिया सगळ्या काढून घेते आणि ते कारले अशा प्रकारे वाटण भरून घेते. हे आमच्या आगरी पद्धतीचे भरलेले कारले खूप सुंदर लागतात. दोन कारले मी साईडला ठेवले, बाकी सगळे भरून घेतलेले आहेत. आता पॅनमध्ये मी तेल गरम केलं आहे आणि त्यामध्ये हे कारले सगळे फ्राय करून घेणार. थोडं मीठ घातले वरनं आणि झाकण मारून ठेवणार. थोड्या वेळानंतर वाफ आल्यावर आपण त्यांना छान पलटी करायचं. प्रेस केले इथे मी छान खरपूस भाजावे म्हणून आणि असेच फ्राय करून घेणार. खूप टेस्टी झालेले, ट्राय करा रेसिपी आणि आवडल्यास लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब करा. तर दुसरी रेसिपी इथे कारली उकडलेली ना तीच कट करून घेतल्यात. कांदा, टॅमॅटो, कढीपत्ता आणि हा वाटण आहे आणि चिंचेचा कोळसुद्धा घेतला, तेजपत्तासुद्धा घेतला. आता कढई तापत ठेवले, त्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि आपल्याला आवडेल तेवढं घालायचं, मी थोडं जास्त घातलेलं तरी येण्यासाठी. त्यानंतर बेसिकची फोडणी, राई, जिरं, हिंग, कढीपत्ता आणि कांदा त्याच्यावर घातलेला आहे. छान कांदा आपल्याला खरपूस फ्राय करायचे इथे. त्यानंतर मऊ कांदा पडला का अद्रक लसूण पेस्ट घालायची. कांदा छान फ्राय झाला का तेजपत्ता आणि मग त्याच्यामध्ये टॅमॅटो घालून चांगलं परतायचं. झाकण देऊन दोन मिनटं शिजवल्यानंतर टॅमॅटोसुद्धा मस्तपैकी मऊ होतो आणि मग आपलं मसाले, आगरी मसाला, गरम मसाला आणि हळद घातलेले आहे. छान मसाला फ्राय केल्यावर आपण जो वाटण बनवलेला ना तोच वाटण मी वापरते. साधारण अर्धी वाटी भरून जास्तचं वाटण मी घातलेलं आहे आणि वाटण परतल्यावर त्याच्यावर चिंचेचा कोळ घातलेला आहे. आपल्याला पाहिजे तेवढं पाणी, म्हणजे जास्त पातळ नाही करायचं पण घालायचं पाणी आणि मग मीठ घालायचं चवीपुरतं. त्यानंतर गूळ घालायचं आणि आपण उकडलेली जी कारली होती ती कट केल्यात बारीक ती घातलेली आहे. तर हा आहे कारल्याचा रस्सा. आंबट, गोड, तिखट, कडू अशी चव असलेला खूप टेस्टी असा हा रस्सा आहे. खूप छान होतो. उकळी घ्यायची आणि आपली रेसिपी तयार आहे. दोन्ही रेसिपी तुम्हाला आवडल्या असतील तर जरूर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय. खूप टेस्टी झालेला हा.